अरे रे रे रे, संगमनेरमध्ये रुग्णसेवेला गालबोट. सुसंस्कृत डॉक्टर सुपे हॉस्पिटलमध्ये मद्यपींचा धुमाकूळ, तर आरोपींकडून तोडफोड आणि कर्मचाऱ्यांना मारहाण. संगमनेरकर आक्रमक, निषेध सभेचं आज आयोजन. बघा सविस्तर NEWS NMPवर.
संगमनेर शहरामधील गोल्डन सिटी गुंजाळवाडी परिसरातील डॉक्टर सुपे क्लिनिक व जनरल हॉस्पिटल येथे दोन मद्यधुंद तरुणांनी अनधिकृत प्रवेश करून दहशत माजवली. अतिशय सुसंस्कृत व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर हरिदास सुपे यांच्यासह हॉस्पिटलमधील कर्मचारी आणि परिचारिकांना शिवीगाळ आणि मारहाण केल्याने संगमनेर परिसरातून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त होत आहे. याबाबत मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 8 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास डॉक्टर सुपे हे दुसऱ्या मजल्यावर ॲडमिट असलेल्या रुग्णांची तपासणी करत होते. यावेळी दोन तरुण बळजबरीने हॉस्पिटलमध्ये शिरले आणि जोरजोरात आरडाओरडा करू लागले. डॉक्टरांनी RMO doctor Avinash Suryavanshi आणि कंपाऊंडर संकेत लांडगे यांना खाली पाठवून तरुणांना शांत करण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी त्यांना मारण्यासाठी अंगावर धावून जात शिवीगाळ केली. मद्यधुंद आरोपींनी केवळ गोंधळच घातला नाही, तर लोखंडी स्टूल उचलून हॉस्पिटलच्या दरवाजाच्या काचेवर मारून पार्टिशनचं मोठे नुकसान केले. तसेच कंपाऊंडर संकेत लांडगे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. नर्स रोहिणी लांडगे आणि पेशंटचे नातेवाईक अनुष्का भडकवाड यांनाही अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. सदर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन गोंधळ घालणाऱ्या दोन्ही तरुणांना ताब्यात घेतले आहे, ज्यामध्ये आरोपी 1 प्रेम दिलीप पवार, वय 19 वर्षे, राहणार रामनगर संगमनेर आणि 2 कृष्णा काशीनाथ पवार, वय 19 वर्षे, राहणार रामनगर संगमनेर असे दोघांना ताब्यात घेत कायदेशीर कारवाई केली आहे. मात्र संगमनेरकरांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि डॉक्टरांच्या सुरक्षेचा प्रश्न मांडण्यासाठी आज दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी 7 वाजता golden city doctor Supe clinic येथे समस्त नागरिकांच्या वतीने एका शांततामय निषेध सभेचं आयोजन करण्यात आले आहे. गोरगरिबांच्या कैवारी डॉक्टरांवर झालेल्या या अन्यायाविरोधात एकजुटीने उभे राहण्याचं आवाहन संगमनेरकरांनी केले आहे. NEWS NMP करिता रफिक सौदागरसह शौकत पठाण, संगमनेर.